तालुकास्तरीय मैदानी स्पर्धेत थोरगव्हाण येथील हायस्कूलचे यश. रावेर येथे संपन्न झालेल्या तालुका पावसाळी मैदानी स्पर्धांमध्ये थोरगव्हाण येथील डीएस देशमुख विद्यालयातील विद्यार्थ्यांनी विविध क्रीडा प्रकारात उत्तुंग यश संपादन केले आहे. थाळीफेक, लांब उडी, हॅमर थ्रो, ट्रिपल उडी याप्रमाणे विविध स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. विजयी स्पर्धकात मोहित झोपे, जयेश बोदडे, कुणाल तायडे, जय पाटील, योगेश कोळी, कुशाल सुरळकर, सौरभ पाटील, कृष्णा तायडे, पूर्वेश पाटील, मानसी पाटील, डिंपल काळे थाळीफेक द्वितीय, कोमल कोळी, सरिता लहासे, सृष्टी शेलार, प्रिया तायडे, जागृती सोनार, योगेश्वरी बाउस्कर, सोनाक्षी इंगळे, दीपाली कोळी यांचा समावेश आहे. या स्पर्धेत विद्यालयातील एकूण 40 विद्यार्थी सहभागी झाले होते. सर्वप्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक प्राप्त विद्यार्थी विद्यार्थिनींचे सर्व सहभागी विद्यार्थ्यांचे दी एज्युकेशन सोसायटी थोरगव्हाण माजी अध्यक्ष तथा माजी आमदार रावेर तालुका आर. आर. पाटील, विद्यमान अध्यक्ष चंद्रकांत चौधरी, उपाध्यक्ष उमाकांत बाउस्कर, सचिव पवन चौधरी, सहसचिव रामराव देशमुख, सर्व सन्माननीय संचालक बंधू भगिनी, मुख्याध्यापक एस. एस. वैष्णव, पर्यवेक्षक डी. के. पाटील, क्रीडा शिक्षक जे. ए. चौधरी, सर्व क्रीडा शिक्षक, सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी बांधव, शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष शिक्षक संतोष राणे, सहसचिव विजय चौधरी, सर्व पालक सदस्य यांनी विजयी स्पर्धकांचे अभिनंदन केले आहे. संस्थेचे तर्फे तसेच सर्व स्टाफ पालकातर्फे जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. विद्यार्थ्यांच्या या उत्तुंग कामगिरीसाठी मार्गदर्शक क्रीडा शिक्षक यांचे अभिनंदन होत आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Thorgavhan.